बैल थांबता तो मुक्याला सगळं कळतं. परत एकदा साध्य करून दाखवलं. मध्यंतरीचा काळ आणि आत्ताचा काळ, फक्त संयम ठेवा, दिवस हा प्रत्येकाचा.
बाहेर गणेश शेठ बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या, दुसरा सोडा मला.
घ्या दुसरा लावून घ्या. सेमी फायनल दोन लावून घ्या आणि प्रेक्षकांनी मैदान मोकळे करा. सुट्टी मेकर बाहेरून या.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून ते उभं राहणार, ते पडेल, त्यांना आत्ताच धरा. उभं राहू नका म्हणाव, आम्हाला खाल्लं काय दिसेना झालं, ते उभं राहणार. हा, फक्त उभं राहणार, नाहीतर वर या इकडं.
या ठिकाणी विशाल कोळी यांच्यानं प्रशांत ड्रायव्हरला दोनशे रुपयाचा इनाम आहे. सुंदर अशी गाडी पळाली लखन आणि बैजाची. कुमारी सई विवेकभाऊ मोडक वरकी पुणेकरांचा बैजा. आकाश शेठ राव
दोन सोडा आणि पड्याला आखीव रेखीव मजबूत बांधाय, अतिशय सुंदर. आड्याला होता संग्राम आणि चिक्या, पड्याला होता सिकंदर आणि पिस्टन, दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेरामॅन कडे.
लाईव्ह बंद पडली, काय रेंज नाही.
ए पंच गाड्या खाली वळे, चला मैदान मोकळं करा, पुढे उभं राहणार, पुढे उभं राहणार, मैदान मोकळं करा. पंचच दंग झाले तिकडे आड्याला बघायला. खाली सेमी फायनल तीन वेळा आहे. या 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 बाजूला या.
हो, या स्टेजच्या पुढचे स्क्रीनवर बघणारे ऐका येतो या स्टेजच्या पुढचे. अहो या क्या तुम्ही तिथं काय थांबून करताय? हो घ्या की आज सगळे या.
वळा सेमी फायनल या मैदानातला तीन वळा सुटला. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा महासंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल पात्र लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ, खेळ आयऱ्या घैऱ्याचं काम नाही. सुंदर अशी गाडी पळते पड्याल कॉकटेल आणि आड्याल महाकालची गाडी अतिशय सुंदर आणि मेरे वर्चस्व. दुखापतीतनं बरा झाला आणि मालकासाठी पळायला लागला. सगळ्या इच्छा पुऱ्या करणार हा बैल. वळवा मागा सेमी फायनल चार वळवा, मागा सेमी फायनल चार वळवा.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. चार सुडा सुटतोय का? सुटला. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये परत एकदा लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल चार पळतोय. चार मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? अरे ब्लॅक आहे पड्याळ घरचा साज आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे. केस पिकली, दाढी पिकली, अनुभव दांडगा असा हा म्हातारा नावानं म्हातारा आहे, परंतु वयानं अजून तरणा बांड आहे. वळवा मागा सेमी फायनल पाच वळवा, मागा सेमी फायनल पाच वळवा. प्रसन्न कुमारी कार्तिकी प्रकाश गवळी, देवली बदलापूर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर पड्याल सोमानी आड्याल रणमशीना छूट. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी एम जी ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबूशेठ माने घरणिकी, एमजे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. डावीला पाहिला राजा आणि उजवीला पाहिला बापूशेठ आंबेकर वडकी पुणे.
अवतार.
कुमार अवतार आणि विजय राठोड यांचा उजवीला पाहिला अर्जुन. सुंदर अशी गाडी पळवली अच्यू ड्रायव्हर रेटरेकर आणि गाडी फायनलसाठी पात्र.
या ठिकाणी अमित मोठे मोठेवाडीकर यांच्याकडे या ठिकाणी समालोचन करण्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिले, त्यांच्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सोडा सेमी फायनल या मैदानातला सहा सोडा. सहा मध्ये सुद्धा आठ गाड्या गाड्या सुटल्या. ए बाळा खाली बस, त्याला खाली बसो. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. ऐऱ्या गैऱ्याचा खेळ नाही, इथं सगळ्यांचाच कस पडणार आहे. अतिशय सुंदर मामा ड्रायव्हर ड्रायव्हिंग. अय बॅरिकेड वर चढलेले म्हातार बाबा, पड्याली एक पाय ना आड्याला एक पाय झाल्यावर मध्ये काय होईल? काय गरज आहे का ह्या वयात वर चढायची? सेमी फायनल सहाचा निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक
या ठिकाणी आता सेमीमध्ये नऊ नऊ गाड्या पाहतायत.
नऊ गाड्या आणि नऊ गाड्याचा रणसंग्राम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरती लागल्या. अतिशय सुंदर बकासूर आणि सर्जा.
थांबा जरा, निकाल दिल्यानंतर सगळी बक्षिसं पुकारण्यात येतील. या ठिकाणी मामा ड्रायव्हर मामा ड्रायव्हर शिरोडेकरांनी सुंदर गाडी पळवली. विश्वजित कद देशमुख आपशिंगकरांचा, रावल्या आणि कोपर्डेकरांचा बाजीची त्याबद्दल या ठिकाणी मामा ड्रायव्हरला तीनशे रुपये आणि समाधान करताना दोनशे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
लक्षात घ्या, माणसानं काय कमवलं ते आपण आता डोळ्यानं बघितलं.
बाजी प्रेमी कापलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे, तुमचं नाव देत होतं बैलाचं.
असंख्य ए मैदान मोकळे करा. सेमी फायनल सातचा निकाल आहे का? सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहोळ शेठ धुमाळ व कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. खरंच एक मोठं स्वप्न पाहिलं होतं आणि स्वप्न आज या ठिकाणी सत्यात आलं. बऱ्याच बैलगाडी मालकांच्या शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहिला पाहिजे तो योग आज आला. आणि आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेला विठ्ठल केसरी किताबाचा फायनलचा मानकरी जोड झाला. डावीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटणकरांचा हिंद केसरी सर्जा आणि त्याच्याबरोबर उजवीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वर्षे ओले, अर्णव साळुंके सुसगाव यांचा बकासूर. बकासूर आणि सर्जाची सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हरने. त्याबद्दल विठ्ठल ड्रायव्हरला या ठिकाणी बकासूर प्रेमी जयदीप शेठ क्षीरसागर यांच्याकडून दोनशे रुपयाचा इनाम आहे. हा मोबाईल पडलाय बघा, सापडला असेल तर आणून द्या. आता बोला. तेजस सेठ बागल कातरखटाव यांच्याकडून विठ्ठल नाना, विजय राजपूत अर्जा आणि बकासूर फॅन्स क्लब कातरखटाव यांच्याकडून एक हजार रुपये नानांसाठी.
या ठिकाणी कैलासवासी रणजित सर निंबाळकर यांच्या समानार्थ रणजित शेठ बांबवडेकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस विठ्ठल नानासाठी आलेलं आहे आणि समालोचन कर्त्यासाठी पाचशेचं बक्षीस आपल्या या ठिकाणी मनपूर्वक बक्षीस आलेलं आहे. श्री श्रीराम डेअरी फार्म साप सचिन काका कुलकर्णी यांच्याकडून बकासूरची गाडी सुंदर अशी पळवली विठ्ठल नानाने, त्याबद्दल विठ्ठल नानासाठी या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ए गाड्या वळ्या, या मैदान मोकळं करा, गाड्या वळा सेवा.
धन्यवाद.
सह्याद्री वडापाव शिवाजीभाऊ जाधव पुसेगावकर यांच्याकडून सुद्धा नानासाठी दोनशेचं बक्षीस आलं. गाड्या सुटल्या. ए बॅरिकेडवर उभं राहणार. ए गावाले आम्ही काय बघायचं, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला आठ पळतोय आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सोन्या पड्याल सोन्या सोन्या सोन्यामध्ये लढत सुंदर अशी लढत. आड्याल बबन होता आणि पड्याल मुशरफ होता. सोन्या सोन्यात लढत झाली. कोण झाला फायनल साठी पात्र?
या ठिकाणी गजानन भाऊ पायगुडे हिंद केसरी निशाण आणि पिस्टन बैलाचे मालक प्रथमेश हॉटेल कुडजेगाव यांच्या नावावरती जो बैल पळतो हर्षलदादा पायगुडे यांचे वडील यांच्याकडून विठ्ठल नाना आपल्याला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. आपल्या नंबरवर चेक करा.
या ठिकाणी मधुमाला सांस्कृतिक भवन सातेवाडी सर्वे सर्व अक्षय शेठ कोळेकर सातेवाडी यांच्याकडून ऑनलाईन पाचशे रुपये त्याला दोनशे आपला मनपूर्वक धन्यवाद.
खरसुंडी यांच्याकडून ऑनलाईन तीनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
संकेत टाकळकर यांच्याकडून देखील विठ्ठल नानांना ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम. हे सगळं लाईव्ह आहे, लक्षात ठेवा. देणारे घेणारे नावं डिक्लेअर केली जाते.